Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
फलटण ते सातारा रस्त्यावरील देऊर जवळील रेल्वे फाटक दिनांक 3 जून ते 5 जून या कालावधीत बंद. कार्यकारी संपादक राजेंद्र बनसोडे, Dhankaruna news. फलटण ते सातारा रस्त्यावरील वाठार स्टेशनच्या पुढं असणारं देऊर गावाजवळील रेल्वे गेट क्रमांक 47 हे 3 जून रोजी सकाळी 7 ते दिनांक 5 जून रोजी सकाळी 7 वाजेपर्यंत रेल्वे रुळाच्या दुहेरीकरणासाठी, दुरुस्तीसाठी व निरीक्षणासाठी बंद राहणार आहे. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन रेल्वे विभागातर्फे करण्यात आलंय. त्यामुळे वाहन चालकांनी पर्यायी रस्ते असणारे वाठार पिंपोडे दहिगाव देऊर किंवा वाठार दहिगाव देऊर किंवा वाठार तळिये पळशी या मार्गांचा वापर करण्याचं आवाहन रेल्वे विभागातर्फे करण्यात आलंय. फलटणहून साताऱ्याला जाणाऱ्यांनी पुसेगाव कोरेगाव या मार्गाचा वापर करावा. मुख्य संपादक सचिन मोरे, Dhankaruna news, फलटण. माननीय सचिन मारुती मोरे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक Dhankaruna news परिवार.